सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारल्यानंतर महिला व मुलींच्या संरक्षणासाठी ॲक्शन मोडवर. अल्पवयीन मुलींच्या अपहरण अनुषंगाने दाखल असलेल्या दोन गुन्ह्यातील आरोपी ताब्यात. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मोटेवाडी, वरकुटे म्हसवड आणि वडजल या दोन ठिकाणावरून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तींनी अज्ञात कारणावरून तक्रारदार यांच्या कायदेशीर रखवालीतून फूस लावून पळवून घेऊन गेले. याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यांच्या तपासाच्या अनुषंगाने व प्रकरणाचे गांभीर्य बघून नवनियुक्त प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची सूत्रे फिरवली. तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहितीद्वारे दोन्ही गुन्ह्यातील अपहरित मुली आणि त्यांना घेऊन जाणाऱ्या दोन्ही मुलांना पंढरपूर आणि कराड या ठिकाणावरून शिताफीने शोधून पुढील तपासकामी ताब्यात घेण्यात आलेले आहे. दोन्ही गुन्ह्यांचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, महिला पोलीस हवालदार मैना हांगे, police Naik Amar Narnavar, police constable Navnath Shirkule, police constable Anil Waghmode हे करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासू शिंदे.